सिन्नरच्या वावीवेस येथे माजी नगराध्यक्ष नामदेव लोंढे यांच्या दोस्ती ट्रेडर्सच्या दुकानात मुलगा सागर लोंढे याच्यावर अज्ञात इसमांनी दोन वाजेच्या सुमारास धारदार हत्याराने वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी सागर याने आरडाओरडा केला असता आजूबाजूचे नागरिक हे मदतीसाठी धावून आल्याने हल्लेखोरांनी पळ काढत जमावाच्या दिशेने पिस्तूलमधून फायर केले. या हल्ल्यात जखमी झालेल्या सागर लोंढे याला स्थानिक नागरिकांनी शिवाई रुग्णालय व त्यानंतर नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. वार करून फरार झालेल्या आरोपींची गाडी ही नांदूर शिंगोटे परिसरात डिव्हायडरवर धडकल्याने हल्लेखोर ही गाडी सोडून पसार झाले होते. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच नांदूर शिंगोटे परिक्षेत्राच्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी धाव घेऊन गाडीतून पिस्तूल, मोबाईल तसेच हल्ल्यासाठी वापरण्यात आलेले धारदार शस्त्र ताब्यात घेतले. नांदूर शिंगोटे परिसरात डिव्हायडरवर आदळलेल्या गाडीचा नंबर हा पाठीमागून एम एच झिरो तीन सी एस बेचाळीस बारा आढळलाय, तर पुढील नंबर प्लेटवर बॉस लिहिलेला आढळलाय. विजयी मिरवणुकीमध्ये धक्का लागल्याच्या वादातून हाणामारी झाली होती, त्यातून हा हल्ला झाल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. Star twenty four fast news साठी प्रकाश शेळके सह दत्ता जोशी, सिन्नर.